आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
आदिशक्ती एकविरा देवी मंदिरात दिवाळी निमित्तानं लक्ष्मीपूजन व दीपोत्सवाचा सोहळा उत्साहात. धुळ्यातील सुप्रसिद्ध आदिशक्ती एकविरा देवी मंदिरात दिवाळीच्या पार्श्वभूमीवर लक्ष्मीपूजनाचा सोहळा मोठ्या श्रद्धा व भक्तिभावानं संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे यंदाही मंदिर परिसरात दीपोत्सवाचा भव्य जल्लोष पाहायला मिळाला. दिवाळी सण म्हणजे प्रकाशाचा उत्सव आणि याच भावनेनं खानदेशातील कुलस्वामिनी एकविरा देवीच्या मंदिरात हजारो दिव्यांनी उजळलेला परिसर भाविकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला होता. मंदिरातील गाभाऱ्यात मातेला सोन्याच्या कळसासह फुलांनी, रांगोळ्यांनी आणि पारंपरिक कंदिलांनी सजवण्यात आले होते. सकाळपासूनच भाविकांची गर्दी मंदिरात उसळली होती. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत माता एकविरा देवीची आरती करून दिवाळी साजरी केली. या निमित्तानं मंदिर परिसरात भजन, कीर्तन आणि देवीच्या जयघोषांनी वातावरण भक्तिमय झाले होते. मंदिर व्यवस्थापन समितीनं सांगितलंय की धनत्रयोदशीपासून सुरू झालेला दीपोत्सव भाऊबीजेपर्यंत चालणार असून दररोज संध्याकाळी मंदिर परिसरात दीप प्रज्वलन व आरतीचा कार्यक्रम होणार आहे. तसेच सुरक्षा, स्वच्छतेची विशेष व्यवस्था करण्यात आली असून भाविकांनी सुव्यवस्थित दर्शन घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. या दिवाळी उत्सवामुळे Dhule शहरासह परिसरातील नागरिकांमध्ये धार्मिक उत्साहाचं वातावरण निर्माण झाले असून एकविरा देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.